काळामध्ये प्रत्येक जण स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्या ठिकाणी परेशान होता. मोठं महा त्या ठिकाणी महामारीचं संकट आलं होतं. त्या काळामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःच्या कार्यकर्त्याला घेऊन जर ग्राउंडवर तुमच्या आमच्यासाठी काम केलं असेल तर महाराष्ट्रातील एकमेव आमदार फक्त राजूभाई नवघरे होते. जेव्हा जेव्हा भैयाकडे काही घेऊन गेले तेव्हा तेव्हा भैयानं सरळ हाताने भरघोस अशी मदत राजापूर वासियांना केली, हे त्यांनी या ठिकाणी त्यांच्या प्रास्ताविकेमध्ये सांगितलं. खरं तर तुम्ही राजापूरवाले, आम्ही मळापूर वाखारीवाले आणि मळापूरवाले बाबुळगावचे शेजारी असल्यामुळं थोडीशी आपल्याला सगळ्यापेक्षा वाढ भयानं थोड्या प्रमाणात जास्तच केलेली आहे. ज्याप्रमाणे बा-, भैया बाबुळगावर प्रेम करतात तेवढंच प्रेम परिसरातील या तिन्ही चारी गावावर करतात. त्यामुळे राजापूर वेगळं आणि बाबुळगाव वेगळं असं भैयाने मला तरी वाटतं या पाच वर्षात कधी पाहिले नसेल. ही सोपी गोष्ट नाही. एखाद्या गावामध्ये पाच वर्षामध्ये दोन कोटी रुपयाचा निधी देणं ही एक साधी सोपी गोष्ट नाही. मित्रांनो, मागच्या पाच वर्षाचा तुम्ही विचार केला तर भैयाला काम करायला मागचे पाच वर्ष पूर्णपणे भेटले नाही. सुरुवातीच्या काळामध्ये सत्तांतर सत्ता स्थापनेमध्ये वेळ गेला, त्यानंतर कुठेतरी सरकार स्थापन झालं, मध्येच कोरोना आला, कोरोनामध्ये आपले जवळपास दोन वर्ष गेलं, त्यानंतर पुन्हा सरकारचं अदलाबदल झाली, त्यात पाच सहा महिने गेलं. हे मागचे दीड ते दोनच वर्ष भैयाला या ठिकाणी काम करायला भेटले, परंतु पायाला भिंगरी लावून तुम्ही दिलेल्या थोरा मोठे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन भैया त्या ठिकाणी मंत्रालय असो मुंबई असो त्या ठिकाणी गरगर फिरले आणि तुमच्या आमच्या परिसरामध्ये या ठिकाणी भरघोस असा निधी उपलब्ध करून दिला. आता येणारा काळ हा निवडणुकीचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आता नवीन नवीन चेहरे तुम्हाला वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये पोस्टरवर, बॅनरवर, टीव्हीवर, मीडियावर पाहायला भेटतील. परंतु तुम्ही आम्ही काय विचार करायचा तर मागच्या पाच वर्षाचा विचार करायचा. मागच्या पाच वर्षा वर्षामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या आमच्यावर अडचण आली, जेव्हा जेव्हा आपल्याला काम होतं त्यावेळेस आपल्यासाठी कोण धावून आलं. खरं तर तुम्ही आम्ही कोरोनाचा काळ आठवायला पाहिजे होता, आठवायला पाहिजे. त्या काळामध्ये प्रत्येक जण स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्या ठिकाणी परेशान होता. मोठं महा त्या ठिकाणी महामारीचं संकट आलं होतं. त्या काळामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःच्या कार्यकर्त्याला घेऊन जर ग्राउंडवर तुमच्या आमच्यासाठी काम केलं असेल तर महाराष्ट्रातील एकमेव आमदार फक्त राजूभाई नवघरे होते. एकही आमदार खासदार त्या ठिकाणी घराच्या बाहेर निघायला तयार नव्हता, परंतु राजूभाई नवघरे डायरेक्ट त्या पेशंट पर्यंत जाऊन त्या पेशंटला ऍडमिट करण्यापासून त्याचे पूर्ण उपचार होईपर्यंत, त्याला सर्व सुखसुविधा, त्याला इंजेक्शन उपलब्ध करून देईपर्यंत सतत त्याच्या संपर्कामध्ये, त्याच्या कुटुंबाच्या संपर्कात राहायचे. त्यामुळे मित्रांनो, या वसमत मतदारसंघामधील हजारो रुग्णांचे प्राण त्या ठिकाणी वाचलेले आहेत. विकास कामा विकास कामाच्या बाबतीत जर पाहिलं असेल तर तुम्ही भयाने कोणत्याही समाजासाठी कुठलाही निधी कमी पडू दिला नाही. मग आमच्या बौद्ध समाजासाठी त्यांचे सामाजिक सभागृह असतील, मातंग समाजासाठी आमचे त्यांचे अन्नभाव समाजासाठी सभागृह असतील, आमच्या मराठा समाजातील सभा याच्यासाठी मंदिरासाठी काही सभागृहाची मागणी केली असेल किंवा त्या ठिकाणी असल्या आमच्या मित्राने व्यायामशाळेची मागणी केली असेल तर त्या ठिकाणी प्रत्येक मागणी पूर्णपणे परिपूर्णपणे प्रयत्न त्या ठिकाणी भैयानं ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नसो ती त्या ठिकाणी व्यायामशाळा उभारल्या, प्रत्येक गावामध्ये विविध ठिकाणी त्या ठिकाणी सभागृह उभारले आणि प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. मराठा समाजाचा खूप मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आरक्षणासाठी आंदोलन उभं टाकलं होतं, त्याही ठिकाणी प्रखरपणे भूमिका घेण्याचं काम आदरणीय राजूभाई नवघरे यांनी केलं. आदरणीय राजूभाई नवघरे यांनी एका विशिष्ट समाजासाठी काम केलं का? नाही. ज्या समाजाने त्या त्यांच्यासाठी मतदान केलं, ज्या समाजाने त्यांना न्याय दिला, त्या समाजाचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्याचं काम आदरणीय राजूभाई नवघरे केलं. ज्या पद्धतीने आमदार या ठिकाणी मराठा समाजाचे प्रश्न मांडले, त्या ठिकाणी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये जिथं जिथं न्यायालय आहे त्या प्रत्येक जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारावा हीही मागणी त्या ठिकाणी भैयानी सभागृहामध्ये केली. वसमतला अण्णाभाऊ साठे यांचं यांचं त्या ठिकाणी स्मारक व्हावं यासाठी भैया सतत प्रयत्न करत असतात. एवढंच नाही, आमदार म्हणून तर विकास कामं तर प्रत्येक गावात दिलीच, परंतु त्या पलीकडेही आमदाराच्या पलीकडेही जावा जाऊन भैयानी तुमच्या आमच्या सुख दुःखामध्ये भैया नेहमी भाषणामध्ये म्हणायचे, तुम्हाला ठेस लागेल तिथं धावून येण्याचा प्रयत्न मी तुम मी तुमच्यासाठी करेल, तुम्ही फक्त मला आशीर्वाद दिला. आणि भैया त्या क्षेत्राला पूर्णपणे लागलेले आहेत. जिथं जिथं तुम्हाला अडचण आली तिथं तिथं भैया तुमच्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहिले. आमदाराच्या पलीकडेही जाऊन भैयाने तुमच्या आमच्यासाठी माझ्या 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 माता भगिनीसाठी असतील, ज्येष्ठ मंडळीसाठी असेल, त्या ठिकाणी दहा हजाराच्या वर डोळ्याचे ऑपरेशन असतील, माझ्या माता भगिनींच्या गर्भपिशव्यांचे ऑपरेशन असतील, विविध दुर्धर आजाराने आपल्या गावातील एखादा पेशंट जर त्याला कॅन्सर झाला किंवा एखादा मोठा दुर्धर आजार झाला तो तो त्याच्या त्या ठिकाणी उपचार करू शकत नाही, ही बाब सतत भयाच्या डोक्यात असते. त्याला मोठ्या दवाखान्यात ऍडमिट करण्यापासून त्याला मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध निधी उपलब्ध करून देण्यापर्यंत भैयाची तळमळ असते. त्या पेशंटला त्याला त्या ठिकाणी उपचार मिळालेच पाहिजे यासाठी सतत भैया धडपड करत असतात. मित्रांनो, आपण तर भैयाच्या अगदी जवळचे आहोत. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला भैयाच्या पाठीमागे खंबीरतेने उभं राहणं अत्यंत गरजा गरजेचं आहे. तुम्ही आम्ही स्वतःच्या घरचा माणूस, स्वतःचा माणूस या उद्देशातून आज आज उद्यापासूनच आपण या कामाला लागलं पाहिजे. काळ कमी आहे. भैया तुम्हाला भैया कधीच मतदानाविषयी बोलणार नाहीत, निवडणुकीविषयी बोलणार नाहीत. आजही भैया फक्त तुम्हाला विकास कामाविषयी बोलतील. भैया कधीही राजकारणाचा विषय करत नाही. परंतु मी भैयाचा एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला विनंती करतो, येणारा काळ कमी आहे. तुम्ही आम्ही भैयाच्या घरातील व्यक्ती आहोत. तुमच्या आमच्यावर संपूर्ण मतदारसंघाची जबाबदारी आहे. या उद्देशानं आपण सर्वांनी जिथं जिथं आपल्याला सहकार्य करता येईल, जिथं जिथं आपल्या पाहुण्यांना बोलता येईल, त्या पद्धतीनं तुम्ही आम्ही आजपासूनच तनामनानं या ठिकाणी काम केलं पाहिजे. कारण येणारा काळ हा सुवर्ण काळ आहे. आपण या पाच वर्षामध्ये भैयाला आमदार म्हणून पाहिलं, येणाऱ्या काळामध्ये भैयाला आपल्याला जर मंत्री म्हणून पाहायचं असेल तर भरघोस मताने आपल्याला त्या ठिकाणी भैयाला पुन्हा एकदा विधानसभेवर तुमचा आमचा आवाज म्हणून पाठवावा लागेल. आणि हीच अपेक्षा मी तुमच्या सर्वांकडून बाळगतो.